नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
डोंबिवली पश्चिमेत शिवसेनेचे संजय पावशे आयोजित भव्य दहीहंडी महोत्सवाचा जल्लोष. डोंबिवली पश्चिम प्रभाग क्रमांक 65 कोपरगाव येथील बाळासाहेबांची शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक तथा परिवहन समितीचे माजी सभापती संजय पावशे व महिला शाखा संघटक अपर्णा संजय पावशे आणि लक्ष्मण कृष्णा पावशे सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षीप्रमाणे यंदाही भव्य दहीहंडी महोत्सवाचे आयोजन. यावेळी अनेक भागातून शेकडो गोविंदा पथकांनी हजेरी लावून थरावर थर मानवी मनोरे रचून दहीहंडीला सलामी देत प्रात्यक्षिके सादर करून उपस्थितांची मने भारावून टाकली. या समयी आयोजकाकडून दहीहंडीला सलामी देणाऱ्या प्रत्येक गोविंदा पथकांना स्मृतिचिन्ह आणि भरीव रक्कमेची खैरात वाटप करण्यात आली. हा उत्सव यशस्वीरित्या पार पडण्यासाठी कोपरगाव शिवसेना शाखेच्या महिला आघाडी तसेच पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली असून दहीहंडी महोत्सव जल्लोषात साजरा केला.
2007पासून आम्ही दहीहंडी उत्सव साजरा करतो. शिवसेना शाखा आणि लक्ष्मण कृष्णा पावशे सामाजिक संस्था यांच्या वतीने आम्ही हा उत्सव साजरा करतो. बालगोपाल मंडळांनी आपल्या जेव्हा ते वरती चढतात तेव्हा आपली सगळ्यांनी काळजी घ्यावी. जे जे लोक आपल्या मंडळात आता 1.5 ते 2 महिन्यापासून सराव करतात, तर आपण येताना जसं हसत आता कसे हसत गेले तसे जाताना पण हसत गेले पाहिजे. काय अशी निष्काळजीपणा करू नये. आणि बिचारे एक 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 माणसापासून तर 50 जण या मंडळात असतात. आपण त्यांना बक्षीस देतो तो कमीच असतो, पण आमचा हा एक नवीन ट्रेंड आहे की जे कोणी येणार त्यांना सन्मान करून आम्हाला काय त्यांना ते खुशीने काय द्यायचं असतं तर देतो. आणि आम्ही 10-15 ट्रॉफ्या मोठ्या आणतो की जेणेकरून त्यांची ट्रॉफी त्यांच्या घरी गेली तर त्यांना तो आनंद वाटतो आणि आपण काहीतरी विजयी झालो असं वाटतो. तर सर्वांना गोविंदा रसिकांना आम्ही शुभेच्छा देतो. तुम्ही आपले चांगल्या पद्धतीने आपले थर लावा आणि हसत हसत घरी जा. जाताना बंडल घेऊन जा, <laughs> येताना खाली आले तरी खुश होऊन जा. तर सगळ्यांना गोविंदा रसिकांना शुभेच्छा देतो.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.